सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सातारा लोकसभेची निवडणूक ही कराड पाटण तालुक्यावर बरीचशी अवलंबून आहे. पाटणचे आमदार शंभूराज देसाई या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ते जेवढा जोर लावतील तेवढे मताधिक्य वाढेल असं सांगत विजयाचं श्रेयही त्यांनाच जाणार आहे असा चिमटा भाजपचे आमदार शिवेंद्रराजे यांनी दिला आहे. मात्र तुम्ही दोघे भाऊ भाऊ आज शुभारंभाच्या गळ्यात हे सगळं अडकवायचं असं ठरवून आला आहात काय, अशी मिश्किल टिप्पणी मंत्री शंभूराजांनी शिवेंद्रराजे आणि उदयनराजे यांच्याकडे बघत केली. तर ज्यांना कोणाला उमेदवारी मिळेल त्यांनी सूक्ष्म नियोजन करायला हवे असा कानमंत्र दिला, नाहीतर त्याच गाड्या आणि तेच गडी नुसतं घेऊन फिरून चालणार नाही अशा कानपिचक्या द्यायलाही ते विसरले नाहीत. आता त्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. कराडच्या महायुतीच्या मेळाव्यात जिल्ह्यातील नेत्यांची हजेरी पाहायला मिळाली. पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, भाजपचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अतुल भोसले, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार आनंदराव पाटील, मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पण यात अजित पवार राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी भाषणात अजून उमेदवारीची अधिकृत घोषणा झाली नसली तरी उदयनराजे भोसले यांच्या नावाची औपचारिकता बाकी आहे असे म्हणताच व्यासपीठावरच्या मान्यवरांच्या मध्ये खसखस पिकली.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.